हॅलो मित्रांनो, फॅन घेतला आहे मी, टेबल फॅन आईसाठी. तर चला आईचं रिॲक्शन बघू कसं येतं. तर चला मित्रांनो, आई तुझ्यासाठी फॅन आणला मी.
हो. फॅन आणला माझ्यासाठी.
हो बघ
बापरे बाप, मस्त आणला रे फॅन.
बघा मित्रांनो, आईसाठी फॅन आणलाय. हो चांगला आहे ना?
हो हो, चांगला आहे फॅन.
तो तो झाला अडीच हजार रुपयाचा.
बापरे बाप, एवढा महाग का रे?
हो बघा मित्रांनो, स्वयंपाकही चालू आहे आईचा इकडं, दाखवू शकता.
बाबा, लय मोठा आणला रे.
बघा हे माझे बाबा बसले पिक्चर पाहत. बघा काय केले भाजीले,
भाजी खिचडी लावली ना.
खिचडी लावली, चहा मांडला.
हो, आता चहा म्हणला. हो.
हो का, बघा असं आहे, बघू शकता तुम्ही. इकडे कपडे वगैरे लागले आहेत. तर असं आहे. आशाबाई खुश झाली. तर आशाबाईला एक कमेंट जरा नक्की करजा कसा वाटला तर आशाबाईला, ठीक आहे. आणि हे घर आहे, हे गाडी आहे माझी, आत्ता चालू आहे गाडीनं, बघू शकता. नीम पण आहे आमच्याकडं, नीम सावलीसाठी तिथं बसतात आई वडील. हे घर आहे, बघू शकता, असं घर आहे. बघा हे घर आहे आणि असंच राहतो आम्ही. छोटी फॅमिली आहे. पाणी गरम करायसाठी पण ठेवलं आहे आईनं, चुलीवर पाणी गरम करते, बघू शकता. पाणी गरम काळ्या पण आहे. इकडे कपडे वाळू घातले आहे. असं असं राहतो मित्रांनो आम्ही. तर तुम्हाला कसं वाटते कमेंट करत जा, थोडा बहुत सबस्क्राईब पण करत जा. आणि तुमच्या सपोर्टमुळं मी काहीतरी आणखी व्हिडिओ चांगले बनवण्याचे प्रयत्न करेल. आणि एवढंच सांगायचं आहे तुम्हाला. तर माझ्यासाठी तुम्ही एक लाईक सबस्क्राईब जरूर करत जा मित्रांनो. तुमच्यामुळंच माझं एक स्वप्न पूर्ण होऊ शकते. तर ते स्वप्न पूर्ण करण्या करण्यासाठी फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि तुमचा सपोर्ट असू द्या, एवढीच अपेक्षा आहे. तर पुढच्या व्हिडिओ मी तुम्हाला आणखी नवीन नवीन दाखवण्याचे प्रयत्न पण करेल. होत आहेपर्यंत तेवढे दाखवतो. भांडे पडले आहे बघा, चहा वगैरे पण चालू झाला. आई चहा दे ना,
हे घे ना.
दे पे पहिले तू, नंतर मला देतो. बघा बघू शकता भांडे वगैरे आहे. फॅन कसा वाटला तुला?
फॅन मस्त छान.
छान आहे ना?
हो.
हा का बघा,
घे चहा घे.
हाय स्पीडवाला फॅन आहे. चहा दे.
चहा पित आहे मित्रांनो बघा चहा.
बिस्किट खाता?
नाही, बिस्किट नाही खात मी. तू खा.